नमस्कार मित्रांनो, StockFinity मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही स्विंग ट्रेडिंगचे जे स्टॉक्स आहेत ते स्टॉक सजेस्ट करणार आहे. त्यापैकी दोन स्टॉक जे आहेत ते मल्टी इयर ब्रेकआउट स्टॉक आहेत. टोटल मी चार स्टॉक्स फाइंड आउट केलेत आणि जे दोन स्टॉक आहेत ते मल्टी इयर ब्रेकआउट आहेत. एक स्टॉक जवळजवळ आपल्याला सात वर्षानंतर या स्टॉकने ब्रेकआउट दिलंय आणि दुसरा जो स्टॉक आहे तो त्याने जवळजवळ साडेतीन ते चार वर्षांनंतर ब्रेकआउट दिलंय. तर हे जे स्टॉक्स आहेत मोस्टली वीकली टाइम फ्रेमवर मी हे स्टॉक्स तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला थोडा लॉंग टर्मसाठी किंवा थोड्याशा जास्त काळासाठी पण तुम्हाला त्या स्टॉक्समध्ये होल्ड करावं लागू शकते. कारण ब्रेकआउट स्टॉकमध्ये कसं असतंय की तुम्हाला तो जर तुम्ही वीकली किंवा मंथली टाइम फ्रेमवर बघत असाल तर तुम्हाला त्यासाठी थोडा टाइम स्पेंड करणं किंवा थोडा जास्त वेळ त्याला देणं गरजेचं असतंय. तर आता आपण बघू की कुठले कुठले स्टॉक जे आहेत ते मी फाइंड आउट केलेत. आणि अजून एक महत्वाची गोष्ट आहे जी मी व्हिडिओच्या एंडला तुम्हाला दाखवणार आहे. मा माझा एक स्टॉकमध्ये होल्डिंग आहे किंवा होल्डिंग मी होल्ड करून ठेवलाय, त्या स्टॉकमध्ये मला मी जवळजवळ फिफ्टी पर्सेंट पेक्षा जास्त प्रॉफिटमध्ये आहे आणि तो स्टॉक मी गेल्या काही दिवसांपूर्वीच घेतलाय. तर मी कशा पद्धतीने त्यामध्ये ट्रेड घेतला होता, कशा पद्धतीने एक्झिक्यूट केला होता आणि मी त्या ते माझ्या मी कशा पद्धतीने त्याला सांगितलं होतं हे सुद्धा मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण स्टॉक्सकडे वळूया. तर पहिला स्टॉक जो आपण बघणार आहे तो म्हणजे नजारा टेक्नॉलॉजीज. आणि या नजारा टेक्नॉलॉजीज मध्ये आता जो मी तुम्हाला दाखवतोय हा डेली टाइम फ्रेमचा चार्ट आपण इथे ओपन केलाय. जर तुम्ही याला व्यवस्थित पाहिलं तर हे बघा, इथे याने ओपन ही याची ओपनिंग प्राइस होती. त्यानंतर इथे पहिल्यांदा याने इथे रेजिस्टन्स घेतला होता, ब्रेकआउट दिल्यानंतर नंतर ब्रेकआउट दिल्यानंतर हा स्टॉक कंटिन्यू खालच्या डायरेक्शनला ट्रेड करताना आपल्याला दिसत होता. बरेच दिवस याने खालच्या डायरेक्शनला इथे खाली ट्रेड केला होता. त्यानंतर पहिला अटेम्प्ट जो होता तो या ठिकाणी म्हणजे जवळजवळ ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या जवळपास इथे याने पहिला अटेम्प्ट जो होता तो ट्राय केला होता. त्यानंतर परत हा स्टॉक इथे रिटेस्टला आला, या सपोर्ट झोनला या सपोर्ट झोनच्या इथे रिटेस्टला आला. त्यानंतर तिसऱ्यांदा चौ सॉरी चौथ्यांदा याने इथे ट्राय केला होता जवळजवळ जानेवारी फेब्रुवारीच्या जवळपास. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, हा स्टॉक बरोबर जवळजवळ फिफ्टी पर्सेंट पेक्षा जास्त करेक्ट झाला आणि तिथून आता हा स्टॉक जवळ इथे जर पाहिलं तर पाचव्यांदा आणि आता सहाव्यांदा या स्टॉकने इथे ब्रेकआउट दिले. आणि इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, जिथे या स्टॉकने ब्रेकआउट दिले तिथे व्हॉल्यूमची कॅन्डल जर तुम्ही पाहिली तर ही बघा व्हॉल्यूमची कॅन्डल पण खूप स्ट्रॉंग कॅन्डल बनते. म्हणजे काय, व्हॉल्यूम मध्ये आपल्याला एक कन्फर्मेशन मिळतंय की हा या स्टॉकमध्ये आता आपल्याला इथे ब्रेकआउट जे आहे ते स्ट्रॉंग बघायला मिळतंय. दुसरी गोष्ट अशी आहे की इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, इथे बरेच दिवस म्हणजे इथे साधारण या स्टॉकने जुलै पासून म्हणजे साधारण तीन महिने इथे याने कन्सोलिडेशन मध्ये टाइम स्पेंड केलाय. कन्सोलिडेशन नंतर हा स्टॉक आता तुम्हाला ब्रेकआउट देताना दिसतोय. तर याचा पहिला जो टार्गेट आहे तो साधारण इथे आपण तेराशे रुपयापर्यंतचा पहिला टार्गेट या स्टॉकमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. करंटली हा स्टॉक जवळजवळ एक हजार पन्नास रुपयांना ट्रेड करताना आपल्याला दिसतोय. आणि जर पर्सेंटेज वाईज आपण कॅल्क्युलेट करायचं म्हटलं तर साधारण आपल्याला तीस ते एकतीस पर्सेंट पर्यंतचा जो टार्गेट आहे या स्टॉकमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. त्यानंतर दुसरा स्टॉक जो आहे तो स्टॉक म्हणजे ओसवाल ग्रीन एनर्जी. तर या स्टॉकमध्ये जर तुम्ही पाहिलं तर जवळजवळ आपल्याला इथे मी वीकली टाइम फ्रेमचा चार्ट जो आहे तो इथे ओपन करून ठेवलाय. आणि इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, ही जी क्रुशियल लेवल आपल्याला दिसते तर ही एक क्रुशियल लेवल आहे जी की आहे अराउंड सिक्स्टी वन रुपीज पर्यंत, म्हणजे साठ ते एकसष्ट रुपयांची जी लेवल आहे ही एक क्रुशियल लेवल आहे. आणि जर तुम्ही इथे याच्यामध्ये पाहिलं तर हे बघा, इथे एक inverted head and shoulder pattern जे आहे ते आपल्याला या स्टॉकमध्ये बघायला मिळतंय. तर ह्या स्टॉकमध्ये जर आपण पाहिलं तर हा वीकली टाइम फ्रेमचा चार्ट आहे, त्यामुळे याला थोडा वेळ तुम्हाला द्यावा लागू शकतोय. तर इथून जर आपण याचा पहिला टार्गेट जर इथे कॅल्क्युलेट केला तर तो साधारण आपल्याला चौऱ्याऐंशी रुपयापर्यंतचा टार्गेट जो आहे तो बघायला मिळू शकतोय. आणि जर तुम्ही थोडा लॉंग टर्मसाठी जर याला होल्ड केला किंवा जर या स्टॉकला जर तुम्ही थोडा काही महिने किंवा काही दिवसांसाठी जर तुम्ही याला जास्त होल्ड करायचं म्हटलं किंवा मोमेंटम इन्व्हेस्टिंग जर तुम्ही यामध्ये करण्यासाठी जर तयार असाल तर या स्टॉकमध्ये आपल्याला मोठे टार्गेट्स जे आहेत ते बघायला मिळत आहेत. जर तुम्ही थोडा मोठ्या टाइम फ्रेमवर जर पाहिलं तर साधारण दोनशे सव्वीस रुपयांचा तुम्हाला टार्गेट जो आहे तो यामध्ये बघायला मिळतोय. आणि आता हा करंटली हा स्टॉक जो आहे तो जवळजवळ आपल्याला छप्पन्न रुपयांना ट्रेड करताना आपल्याला दिसतोय. म्हणजे छप्पन्न रुपयापासून जर तुम्हाला दोनशे सव्वीस पर्यंत जर तुम्हाला होल्ड करायचं असेल तर तुमची पेशन्स लेवल जी आहे ती त्या म्हणजे पेशन्स जे आहे ते तुम्हाला त्या लेवलचे पेशन्स ठेवावे लागतील. म्हणजे वर्ष, दीड वर्ष किंवा कदाचित त्याहूनही जास्त पिरियड तुम्हाला होल्ड करावा लागू शकतोय. तर हा हा होता ओसवाल ग्रीन. आणि आता वीकली टाइम फ्रेमवर आता मी तुम्हाला याच्यामध्ये डेली टाइम फ्रेमचा चार्ट जो आहे तो ओपन करून दाखवतोय. तर इथे जर तुम्ही डेली टाइम फ्रेमवर या चार्टमध्ये जर पाहिलं तर हे बघा, इथे आपल्याला एक एक्झॅक्टली ट्रायंगल पॅटर्न जे आहे ते फॉर्मेशन होताना दिसतंय. आणि ट्रायंगल पॅटर्नचा जो ब्रेकआउट आहे हे जवळजवळ चोपन्न रुपयाला याचा ब्रेकआउट जो आहे तो इथे झालेला आहे. आता इथून जर तुम्ही पाहिलं तर हा स्टॉक इथे एक रिटेस्टला येऊ शकतोय, म्हणजे चोपन्न रुपयांच्या जवळपास हा रिटेस्टला येऊ शकतोय. आणि तिथून जर तुम्ही याचा पहिला टार्गेट जर तुम्ही याचा पाहिलात तर साधारण चौऱ्याऐंशी रुपयापर्यंतचा जो आहे तो पहिला टार्गेट आपल्याला या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकते. म्हणजे पहिला टार्गेट या ट्रायंगल पॅटर्नची जी हाईट आहे एवढी हाईट जर तुम्ही एक्झॅक्टली इथून वर प्रोजेक्ट केली, म्हणजे या ब्रेकआउट लेवल पासून जर ही तुम्ही वरती प्रोजेक्ट केली तर तुम्हाला या स्टॉकमध्ये साधारण चौऱ्याऐंशी रुपयापर्यंतच्या जवळपास तुम्हाला इथे टार्गेट जो आहे तो बघायला मिळू शकतोय. त्यानंतर तिसरा स्टॉक जो आहे तो ज तो आहे बायोफिल केमिकल अँड फार्मा. तर हा फार्मास्युटिकल इंडस्ट्रीशी रिलेटेड स्टॉक आहे आणि या स्टॉकमध्ये जर तुम्ही पाहिलं तर इथे बघा एक तुम्हाला राउंडिंग बॉटम जे आहे ते कंप्लीट होऊन आता इथे एक छोटा राउंडिंग बॉटम, म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर हे cup and holder cup and holder pattern जे आहे ते कंप्लीट होताना आपल्याला इथे दिसतं. एक्झॅक्ट या लेवलला मार्केटमध्ये तुम्हाला इथे या स्टॉकमध्ये ब्रेकआउट जो आहे तो बघायला मिळतोय. आता करंटली हा स्टॉक जवळजवळ सत्याहत्तर रुपयांच्या जवळपास ट्रेड करतोय आणि शॉर्ट टर्म मध्ये जरी आपण याचं टार्गेट पाहिला तर तुम्हाला साधारण चौऱ्याण्णव रुपयापर्यंतचा याच्यामध्ये टार्गेट जो आहे तो बघायला मिळतोय. जर आणि पर्सेंटेजमध्ये जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर साधारण तुम्हाला इथे बावीस ते तेवीस पर्सेंट पर्यंतचा टार्गेट जो आहे तो या स्टॉकमध्ये तुम्हाला बघायला मिळू शकतोय. जर तुम्ही याचं कन्सोलिडेशन पाहिलं तर साधारण म्हणजे या ठिकाणी इथून या स्टॉकने इथे कन्सोलिडेशन चालू केलं होतं साधारण दोन हजार एकवीस मध्ये आणि आत्ता जवळजवळ तुमचा दोन हजार पंचवीस सॉरी दोन हजार चोवीस आलाय, तर साधारण साडेतीन ते चार वर्ष या स्टॉकने इथे कन्सोलिडेशन जे आहे ती रेंज बनवली आहे. एक रेंज बनवल्यानंतर साडेतीन वर्षांच्या कन्सोलिडेशन नंतर हा स्टॉक आता इथे ब्रेकआउट करायला तयार आहे. इथे चौथा आणि शेवटचा स्टॉक जो आपल्या वॉच लिस्टमध्ये आपण ठेवलाय किंवा जो आपण शॉर्टलिस्ट केलाय तो म्हणजे ज्युबिलंट फार्मा. जर ज्युबिलंट फार्मामध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे बघा या स्टॉकनं बरेच दिवसांपासून किंवा बऱ्याच वर्षांपासून ही जी रेंज होती म्हणजे दोनशे पन्नास पासून ते साधारण नऊशे पन्नास नऊशे ऐंशी पर्यंतची या रेंजमध्ये हा स्टॉक आपल्याला ट्रेड करताना दिसला होता. आणि मागे दोनदा याने म्हणजे साधारण दोन हजार अठरा मध्ये एकदा आणि त्यानंतर दोन हजार वीस मध्ये एकदा याने रेंज जी आहे ती ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न केला होता, बट इथे व्हॉल्यूम तेवढा सपोर्टिव्ह आपल्याला बघायला मिळाला नव्हता. पण आता जर तुम्ही इथे पाहिलं दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा हा ब्रेकआउट करतोय तर या ब्रेकआउटच्या वेळेला व्हॉल्यूमच्या कॅन्डल ज्या आहेत त्या मोठ्या बनताना आपल्याला दिसतात, म्हणजे हा एक आपल्याला कन्फर्मेशन आहे. तर ह्या स्टॉकमध्ये जर तुम्ही इथून माझं एक्सपेक्टेशन आहे की हा एकदा रिटेस्टला येऊ शकतोय, साधारण नऊशे पन्नास ते एक हजार पन्नास पर्यंत हा इथे रिटेस्टला येऊ शकतोय. हा याचा रिटेस्ट झोन आहे आणि रिटेस्ट केल्यानंतर हा पुन्हा एकदा वरच्या डायरेक्शनला जाताना आपल्याला दिसू शकतोय. तर याच्यामध्ये पहिला टार्गेट जो आहे तो जवळजवळ चार हजार रुपयांचा, म्हणजे साधारण तीन पटीनं मी माझ्या माझा जो टार्गेट आहे तो यामध्ये मी ठेवलेला आहे. त्यासाठी जर मला काही दिवस किंवा काही महिने होल्ड करावा लागला तरी मी करायला तयार आहे. आता यामध्ये मी तुम्हाला एक फंडा असा सांगतोय की नॉर्मली काय होतंय ना की आपण बेसिक जर पाहिलं तर कुठल्याही स्टॉकनं पर्टिक्युलर त्याच्या बॉटम पासून तर ब्रेकआउट लेवलपर्यंत जेव त्याला ब्रेकआउट रेंज ब्रेकआउट करण्यासाठी जेवढा वेळ त्याने स्पेंड केला असेल तर तिथून आपल्या पुढच्या टार्गेटसाठी त्याला तेवढा वेळ देणं गरजेचं आहे. म्हणजे दोनशे पन्नास पासून जर आपण इथे पाहिलं नऊशे ऐंशी पर्यंत तर साधारण याने एप्रिल दोन हजार तेवीस पासून ते आत्तापर्यंतचा म्हणजे साधारण दीड वर्षांचा काळ जो आहे तो याने इथे दिलेला आहे ब्रेकआउट करण्यासाठी. तर इथून जर आपण पुढे याला आपल्या टार्गेटसाठी तेवढाच काळ किंवा तेवढाच टाइम जो आहे तो आपण त्याला दिला पाहिजे. होऊ शकते की तो त्याच्या आधी तुम्हाला तुमचे टार्गेट अचीव्ह करून देईल, बट एक माइंडसेट तयार ठेवा की आपल्याला तेवढा काळ होल्ड करावा लागला तरी आपण त्या स्टॉकमध्ये होल्ड करू शकतोय. आता मी तुम्हाला हे चार स्टॉक होते, या चार स्टॉकमध्ये जे माझं अनालिसिस होतं ते मी तुमच्यासोबत शेअर केलं. आता मी एक अजून एक स्टॉक शेअर करणार आहे, ज्या स्टॉकचं मी तुम्हाला माझं अनालिसिस काय होतं आणि मी त्यामध्ये कशा पद्धतीने होल्ड करून ठेवलं आहे आणि मी आत्ता जवळजवळ त्या स्टॉकमध्ये फिफ्टी पर्सेंटपेक्षा सुद्धा जास्त मी प्रॉफिट होल्ड करून बसलोय. आणि तो स्टॉक मी गेल्या काही महिन्यात म्हणजे एक दीड दोन महिन्यांपासून किंवा त्या त्या पिरियडपासूनच मी त्याला क्वांटिटी जी आहे ती त्यामध्ये मी ॲड करायला सुरुवात केली होती. तर मी तो स्टॉक तुम्हाला आता दाखवणार आहे. हे बघा, मी ज्या स्टॉकमध्ये माझी पोझिशन होल्ड करून ठेवली आहे किंवा मी ज्या स्टॉकमध्ये माझं अनालिसिस प्रमाणे मी ज्या स्टॉकमध्ये आता फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त प्रॉफिटमध्ये आहे तो स्टॉक म्हणजे इडलविस फायनान्शियल सर्व्हिसेस आणि त्याचा हा वीकली टाइम फ्रेमचा चार्ट आहे. आणि इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, इडलविस फायनान्शियल सर्व्हिसेसने इथे एक आपल्याला चॅनल जे आहे ते बनवताना दिसत होतं आणि ह्या चॅनलचं जर तुम्ही पाहिलं तर एक्झॅक्टली इथे म्हणजे साधारण आपल्याला चौऱ्याण्णव हां चौऱ्याण्णव नव्वद रुपयांच्या जवळपास आपल्याला इथे ब्रेकआउट करताना हा स्टॉक आपल्याला इथे दिसत होता. आणि जर मी या स्टॉकमध्ये ज्या वेळेला याने इथे शेवटच्या जेव्हा इथे याने इथे ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न केला होता तेव्हापासून मी याच्यामध्ये होल्ड करायला सुरुवात केली होती, याच्या सॉरी पोझिशन बनवायला सुरुवात केली होती. आणि जसा जसा हा खाली जात होता त्या पद्धतीने मी माझी क्वांटिटी जी आहे ती मी इथे ॲव्हरेज करत गेलो होतो. म्हणजे मी साधारण ब्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपयापासून मी माझी क्वांटिटी जी आहे ती जवळजवळ चौसष्ट रुपयापर्यंत मी माझी क्वांटिटी जी आहे ती ॲव्हरेज करत गेलो होतो. आणि आत्ता हा स्टॉक जवळजवळ एकशे पंचवीस रुपयाला ट्रेड करताना आपल्याला दिसतोय. म्हणजे मी फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त प्रॉफिट मी ह्या स्टॉकमध्ये आत्ताच्या कंडिशनला मी होल्ड करून बसलोय. आणि इथे यामध्ये माझा पहिला टार्गेट जो आहे तो जवळजवळ एकशे चाळीस रुपयांचा माझा पहिला टार्गेट आहे आणि दुसरा टार्गेट जो आहे तो जवळजवळ दोनशे तीस रुपयांचा टार्गेट आहे. आणि माझं अजून एक चॅनल आहे स्टॉक्स प्लीज म्हणून, त्या चॅनलवर मी पंचवीस ऑगस्टला व्हिडिओ बनवून पोस्ट केला होता, ज्या वेळेला हा स्टॉक एकशे पाच रुपयाला म्हणजे या ठिकाणी जेव्हा याने ब्रेकआउट दिला होता त्या त्या वेळेला मी या स्टॉकवर मी एक व्हिडिओ बनवला होता आणि मी सांगितलं होतं की या स्टॉकमध्ये पोटेन्शियल आहे, ह्याने व्हॉल्यूम चांगल्या व्हॉल्यूम सकट याने ब्रेकआउट केलेला आहे, तर तुम्ही याला जवळजवळ एकशे तीस एकशे चाळीस पर्यंत च्या टार्गेटसाठी होल्ड करू शकता. आणि आता बघा तुम्ही, मी जवळजवळ पंचवीस ऑगस्टला ह्या स्टॉकबद्दल मी व्हिडिओ जो आहे तो पोस्ट केला होता आणि आज जर तुम्ही पाहिली तर जवळजवळ तुमची पंधरा सप्टेंबर आहे, म्हणजे साधारण वीस दिवसांमध्ये एकशे पाच वरून हा स्टॉक जवळजवळ तुम्हाला एकशे पंचवीस रुपयांना ट्रेड करताना दिसतोय. म्हणजे जवळजवळ ट्वेंटी पर्सेंट तुम्हाला गेल्या काही पंधरा दिवसात किंवा दोन ते तीन आठवड्यामध्ये तुम्हाला या स्टॉकमध्ये रिटर्न जे आहे ते बघायला मिळाले आहेत. तर जर तुम्ही तो तुम्हाला जर चेकआउट करायचं असेल तर तुम्ही मी आय डिस्क्रिप्शनमध्ये आणि आय बटनवर माझ्या त्या व्हिडिओची लिंक जी आहे ती तुमच्यासोबत इथे शेअर करेल, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा. त्यामध्ये मी अजून दोन तीन स्टॉक जे आहेत ते सजेस्ट केले होते आणि ते स्टॉक एक्झॅक्टली आता ब्रेकआउट नंतर रिटेस्टला आलेत आणि रिटेस्ट करून आता ते परत आपली अपसाईड जर्नी जी आहे ते कंटिन्यू करायला बघतायत. तर मी त्यामध्ये अजून दोन ते तीन स्टॉक सजेस्ट केले होते, त्यापैकी दोन तीन स्टॉक जे आहेत ते आता आपल्या रिटेस्ट जर्नीला सुरुवात करताना आपल्याला दिसतात. त्यामध्ये पण आपलं बऱ्यापैकी मोठे टार्गेट जे आहेत ते तुम्हाला बघायला मिळू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा.